सर्वांना जोहार. दामू मोवळे ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पेसा क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. आपल्याला माहिती आहे की पेसा क्षेत्रातला जे शेड्यूल एरियामध्ये जे तेरा जिल्हे येतात त्यांचा भरतीचा, कायम भरतीचा जो प्रश्न आहे तो सध्या सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्या खटल्यावरती, त्या याचिकेवरती तारीख पे तारीख अशा पद्धतीची वेळ या ठिकाणी आलेली आहे. हे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की अठ्ठावीस जुलैला ती हेअरिंग प्रस्तावित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती घेणार आहोत की अठ्ठावीस जुलैला म्हणजेच उद्या सुप्रीम कोर्टामध्ये हेअरिंग होणार आहे का, होणार आहे तर नेमकं काय होईल आणि होणार नसेल तर त्याची नेमकी कारणं काय आहेत, ही एक वस्तुस्थिती समजून घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट की या केसमध्ये अजून कुठली याचिका समाविष्ट झालेली आहे का किंवा याच्या विरोधात या भरतीच्या अगेन्स्ट कोणी पुन्हा एकदा कोर्टात गेलेला आहे का, याची एक माहिती घेणार आहोत. आणि महाराष्ट्र शासनाची एकूण आत्ता सद्यस्थितीमध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये असलेली भूमिका काय, या तीन गोष्टींवरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या पदभरतीच्या संदर्भामध्ये असलेले नवनवीन व्हिडिओ माहिती तुमच्यापर्यंत सहज आणि जलद गतीने पोहोचेल. तर मित्रांनो, आपण डायरेक्टली थेट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अठ्ठावीस जुलैला जी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हेअरिंग आहे ती आहे किंवा नाही, किंवा तारीख पुढे जाणार का, म्हणजे आपल्या थंबनेल वरून जर तुम्ही जर विचार केला तर सरांनी असा प्रश्न का निर्माण तयार केलेला आहे की अठ्ठावीस जुलैला सुनावणी की पुढे जाणार. तर मित्रांनो, या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे अठ्ठावीस जुलैला जी हेअरिंग प्रस्तावित होती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये ती दहा दिवसांपूर्वीपासनं त्याचा स्टेटस पेंडिंग दिसतो. म्हणजे तुम्हाला कोणी सांगेल नाही सांगेल याच्यात पडायचं नाही मला, पण या केसची सुनावणी ही दहा दिवसापूर्वी त्याच्या अगोदरपासूनच पुढे जाण्याची दाट शक्यता होती. आणि आता जर आपण ऑनलाईन जर त्याचं स्टेटस पूर्णतः बघितलं तर त्यामध्ये अठ्ठावीस जुलै ही तारीख दाखवत नाहीये. मग अठ्ठावीस जुलैला हेअरिंग होणार आहे की नाही होणार आहे? तर अठ्ठावीस जुलैला माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस जुलै रोजी चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्या अंडरमध्ये justice Vinod Chandran and justice Anjaria या तीन जजेसचं बेंच या ठिकाणी काही महत्त्वाच्या खटल्यांच्या बाबतीमध्ये गठीत होणार आहे आणि त्याच्या काही सुनावण्या प्रस्तावित आहेत. आता आपल्याला माहिती आहे की पेसा भरतीचा जो विषय आहे तो तीन जजेसच्या बेंच पुढं आहे आणि त्यामध्ये स्वतः चीफ जस्टिस भूषण गवई साहेब आहेत, त्यानंतर जस्टिस पारडीवाला आहेत आणि जस्टिस मनोज मिश्रा या तीन जणांचं बेंच आहे. परंतु उद्या जे बसणारं बेंच आहे अठ्ठावीस जुलैला, त्या बेंचमध्ये बदल झालेला आहे आणि काही महत्वाच्या ज्या हेअरिंग्स आहेत त्या हेअरिंग या बेंच पुढे, या तीन जजेसच्या बेंच पुढे होणार आहेत. त्यामुळे पेसा भरतीची जी काही याचिका आहे ती उद्याच्या मेन लिस्टमध्ये तरी दाखवत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे, कारण बेंच बदललेला आहे पूर्णतः. त्यानंतर सप्लिमेंटरीमध्ये जर आपण बघितलं तर सप्ली सप्लिमेंटरीमध्ये सुद्धा आपल्या केसची त्या ठिकाणी मेन्शनेड नाहीये. म्हणजे एकूणच काय तर या ठिकाणी मुख्य आणि पुरवणीमध्ये आपल्या केसचं नाव नाहीये, त्यामुळे ही केस एकदा पुन्हा पुढे जाण्याची दाट शक्यता आहे आणि पुढेच जाईल, कारण अठ्ठावीस जुलैला त्या संदर्भामध्ये कुठलीही सूचना त्यामध्ये देण्यात आलेली नाही किंवा आपल्या केसचं लिस्टवरती नाव नाहीये, कारण बेंच वेगळं बसतंय, काही महत्वाच्या हेअरिंग्स आहेत, त्यामध्ये काही चेंबर्स आहेत, काही न्यायाधीशांचं विशिष्ट असं चेंबर बसतंय आणि त्यामध्ये या अठ्ठावीस जुलैला पेसा भरतीची सुनावणी होणं शक्य आता दिसत नाही. माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. मग आता या पेसा भरतीची सुनावणी कधी होणार हा एक मूळ प्रश्न आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसमोर दिसतो. आता यामध्ये आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टामध्ये कॉम्प्युटर जनरेट तारखा पडत असतात. जुलैमध्ये केस सुनावणी दाखवत होती अठ्ठावीस जुलैला, अठ्ठावीस जुलैला ती आता पेंडिंग केस दाखवते, स्टेटस पेंडिंग दाखवतोय. मेन मेन जे शेड्यूल आहे उद्याचं सप्लिमेंटरी शेड्यूल आहे त्यामध्ये आपली केस दाखवत नाहीये, त्यामुळे उद्या केस होणार नाहीये अशी त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. मग आता या केसची सुनावणी कधी होणार? तर या केसमध्ये जे आपलं तीन जजेसचं बेंच आहे ते तीन जजेसच्या बेंचच्या पुढील ज्या पुढे भविष्यात जे काही बेंच बसणार आहेत त्या बेंचच्या ऍडजस्टमेंटनुसार या तीन जजेसचं जे बेंच बसेल ज्या वेळेस त्यावेळेस त्या पेस पेसा केसची सुनावणी ही निश्चित होणार आहे. पण आता या बाबतीमध्ये तुम्हाला डायरेक्टली सांगणं की या महिन्याच्या, आता हा महिना तर गेलेलाच आहे, पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात हे आपण सांगू शकत नाही, ते सुप्रीम कोर्टावरती अवलंबून असतं आणि ती त्या जी काही तारीख सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्ट देईल ते आपल्याला सगळ्यांना मान्य असतं, कारण आपल्याला माहिती आहे तारीख पे तारीख या सगळ्या गोष्टी होत आहेत होत आहेत. दोन हजार तेवीस पासून आता दोन हजार पंचवीस आलंय, याच्यावरती तारीख पे तारीख झालेले आहेत आणि अजूनही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हे ठरलं नाही की मुंबई हायकोर्टाने दिलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे, यावरती अजूनही निर्णय आलेला नाही. आणि त्यामुळे या निर्णय आल्यानंतर मग या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये म्हणजे समोरच्या पार्टीने जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याच्यावरती पुढे हेअरिंग्स होतील. मी मागे बोललो होतो की हे सिव्हिल ऍप्लिकेशन आहे, यामध्ये आपण बरेचसे कर्मचारी म्हणतायत की पुढच्या तारखेला अंतिम निर्णय येईल, असं बिलकुल नाहीये. मी तुम्हाला बोलतो, कदाचित कसं आहे की कायदेशीर भाषा असते ती बऱ्याच लोकांना पटत नाहीये, पण ती वस्तुस्थिती असते. आता या पेसा केसमध्ये अजून कुठली याचिका समाविष्ट झालेली आहे का? तर मित्रांनो, या आपल्या पेसा भरतीच्या या केसमध्ये आपल्याला माहिती आहे, सुरुवातीला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जे या भरतीच्या विरोधात गेले संस्था सामाजिक विकास प्रबोधिनी versus the state of Maharashtra, म्हणजे सामाजिक विकास प्रबोधिनी ही संस्था माननीय सुप्रीम कोर्टामध्ये गेली. त्यानंतर दुसरी दुसरी या केसमध्ये इंटरफेअर जे झाले त्यामध्ये दुसरी संस्था होती ती म्हणजे आदिवासी कोळी जमात सामाजिक संस्था सोलापूर, ही तिसरी, मला वाटतं ही तिसरी. आणि दुसरी जी संस्था होती ती संस्था होती बिगर आदिवासी समिती आरक्षण हक्क बचाव. आणि आता त्यामध्ये चौथी व्यक्ती जी आहे म्हणजे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे सदुसष्ट लोक आहेत, ते सदुसष्ट लोक या केसमध्ये तो मॅटर सेम असल्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टाने या आपल्या मुख्य मॅटर सोबतच अटॅच केलेला आहे. आता ती याचिका चौदा एकशे एक्कावन्न डायरी नंबर केस नंबर दोन हजार वीस ला त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाखल आहे. Banote Sunil Gopinath versus the state of Maharashtra आणि काही इतर त्यांचे जे सहकारी आहेत ते त्यामध्ये पार्टी आहेत, सामील आहेत. आता या केसमध्ये ही चौथी मूळ याचिका आहे, चौथी याचिका आहे की ती मॅटर सेम असल्यामुळे अटॅच झालेली आहे. आता त्याची त्यांचं मूळ मागणं काय आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला तपासाव्या लागतील, त्यांची मुख्य मागणी काय होती या लोकांची आणि ती याचिका कुठून आलेली आहे आणि ते कोण आहे, म्हणजे त्यांचा मूळ विषय काय आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातूनच पुढे भविष्यात सांगेल. मला ती वस्तुस्थिती घ्यावी लागेल. तुम्हाला माहिती आहे की जे वस्तुस्थिती असेल, खरी वस्तुस्थिती असेल ती मी तुमच्यापर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे आत्ताच्या घडीला आपल्या या केसमध्ये सामाजिक विकास प्रबोधिनी सोलापूरची कोळी समाजाची याचिका, बिगर आदिवासी हक्क बचाव आरक्षण बचावची समिती आहे त्याची याचिका आणि आता ही बनवते म्हणून जी याचिका आहे त्या चार याचिका एकत्रित करून माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सध्या हेअरिंग होणार आहे. त्यामुळे आता या केसशी निगडीत असलेल्या जेवढ्या जेवढ्या भविष्यात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये याचिका जातील त्या अटॅच होतील आणि त्याच्यावरती माननीय सुप्रीम कोर्ट एकत्रित हेअरिंग घेऊन अंतिम निर्णय देईल. हे माननीय सुप्रीम कोर्टाची एक लीगल प्रोसिजर आहे. आता सर्वांना पडलेला या पेसा भरतीच्या संदर्भामध्ये असलेला प्रश्न की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये तारीख पे तारीख मिळते. दुसरी गोष्ट की आता म्हणजे मागच्या आपले जे पेसातले कर्मचारी आहेत त्यांनी लॉंग मार्च पुकारला होता, परंतु जे मंत्री आहेत आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी शब्द दिला होता, पंचेचाळीस दिवस मागून घेतले होते आणि पंचेचाळीस दिवसांमध्ये आम्ही मार्ग काढतोय, त्यामुळे आम्हाला ते दिवस काही दिवस द्या असं मागणं केल्यानंतर आपल्या कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळाने ते मान्य केलं. आता माननीय मंत्र्यांनी असंच शब्द किंवा आश्वासन विराड आंदोलन करतानाही दिलं होतं, पण पुन्हा ते विराड आंदोलन करते. आज अठरावा दिवस आहे आंदोलनाला बसलेले आहेत, म्हणजे अठरा एकोणीस दिवस होत आहेत आणि एकीकडे पेसातल्या कर्मचाऱ्यांनाही शब्द दिलेला आहे, तर त्याचं पुढे काय होईल ते येणारे येणारा काळ ठरवेल किंवा आपल्याला समजेल. पण वस्तुस्थिती ही आहे की सध्या महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्र शासन या पेसा भरतीच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे का, तर याच्यावरती माननीय मंत्री स्वतः लक्ष घालून आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये काही आदिवासी आमदार आहेत, ते आदिवासी आमदार सुद्धा या ठिकाणी लक्ष लावून आहेत किंवा ते या भरतीच्या मूळ मागणीकडे लक्ष देऊन आहेत. आता यामध्ये पंचेचाळीस दिवसामध्ये होईल का, तर एक म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एक सार कसा असेल की जर महाराष्ट्र शासनाला काही या गोष्टीमध्ये बदल घडवून आणायचा असेल तर तो माननीय सुप्रीम कोर्टामध्ये द्यावा लागेल. म्हणजे जोही काही आरक्षण धोरण ठरेल त्या आरक्षण धोरणाला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये द्यावं लागेल आणि मग माननीय सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी हेअरिंग घेऊन समोरच्या पार्टीला, सरकार पक्ष आणि इतर जे अजून तीन याचिकाकर्ते आहेत ते अशा मिळून आर्ग्युमेंट्स होईल आणि मग त्याच्यावरती माननीय सुप्रीम कोर्ट काहीतरी ऍक्शन घेऊ शकतो. पण सद्यस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टामधली याचिका पुढे गेल्यामुळे आता त्याची तारीख कधी मिळेल माहिती नाही आणि त्यामुळे पंचेचाळीस दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील का, तर ते प्रश्नचिन्ह आहे. पण शेवटी आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये. आपण सगळे सकारात्मक आजपर्यंत राहिलोय, सकारात्मक राहा. जोही मार्ग निघेल तो योग्य असा मार्ग निघेल. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र शासनाचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत त्यांच्या त्यांनी मागेही बोलले होते की कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या देणं शक्य नाहीये. त्यानंतर आपल्या आमदारांची मागणी पण होती की या मुलांना अधिसंख्येची पदं असतील तर ती देऊन हा विषय सोडवता येईल का, तर अधिसंख्येची पदं ही एकट्या पेशा क्षेत्रातली नाहीयेत, ही ऑल महाराष्ट्रातली असल्यामुळे त्या ठिकाणी पुन्हा कोर्टातच चॅलेंज होणार आणि त्यामुळे तीही बाजू त्या ठिकाणी कमकुवत झालेली आहे. म्हणजे कोर्टाच्या अधीन नियुक्त्या ही ही बाजू एजींच्या म्हणण्याप्रमाणे थोडीशी कमकुवत आहे. अधिसंख्येच्या बाबतीमध्येही या मुलांना देणं शक्य नाहीये. मग राहिला विषय काय की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका आहे त्या याचिकेवरती सुनावणी घेऊन याच्यामध्ये महाराष्ट्र शासन आणि पेसा कर्मचारी शिष्टमंडळ समोरची पार्टी याच्यामध्ये काही मार्ग निघतोय का हे बघणं गरजेचं आहे आणि तो लवकरात लवकर निघावा असं या ठिकाणी मलाही वैयक्तिक वाटतंय. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता माननीय सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे ह्या सगळ्या ही लिगल प्रोसिजर आहे मित्रांनो, या लिगल प्रोसिजर मधून सगळ्यांना जावं लागेल. म्हणजे आपल्याला असं वाटलं की आम्हाला लगेच द्या, ते सगळं मी आजही बोलतोय, मी पहिल्यापासून तेच बोलायचं, ही कॉन्स्टिट्युशनल असलेला इश्यू आहे, रिझर्वेशनच्या बाबतीत असलेला इश्यू आहे आणि त्यामुळे या गोष्टीकडे जे तीन जजेसचं माननीय सुप्रीम कोर्टामध्ये बेंच बसलेला आहे ते याच्यावरती डिसिजन देणार आहे आणि या सगळ्या बाजू तपासाव्या लागतात. जेव्हा बेंच बसतं आणि त्याही बेंचमध्ये स्वतः चीफ जस्टिस असतील तर त्या बेंचकडे जातीने लक्ष द्यावं लागतं आणि त्या बेंचकडून खूप मोठी अपेक्षाही असते, म्हणजे जसं बेंच तशी अपेक्षा. तर एकंदरीत मित्रांनो आजचा जो व्हिडिओ होता आपला, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय माहिती मिळाली तर अठ्ठावीस जुलैला केस होणार आहे का त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं, पुढची केस कधी होणार त्याची माहिती तुम्हाला मिळाली. दुसरी गोष्ट, आपल्या या केसमध्ये कोणी पुन्हा दाखल झालेला आहे का त्याचीही तुम्हाला माहिती मिळाली. आणि महाराष्ट्र शासनाने जे ॲफिडेव्हिट दिलेलं आहे आम्हाला कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या द्यायच्या आहेत, त्यामध्ये बदल करून महाराष्ट्र शासन काही ॲफिडेव्हिट सादर करणार आहे, तर त्या बाबतीमध्ये पुढे काय होणार आहे ते तुम्हाला माहिती मिळाली. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ थांबूया. जोहार, जय संविधान.